नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मकर संक्रांती हा पौष महिन्यामध्ये येणारा सण आहे आणि मकर संक्रांतीनिमित्त आपण तिळगुळ वाटून हा सण साजरा करत असतो आणि त्याच्या आधी येते ती भोगी. तर हा सण साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी या दिवशी बाजरीच्या भाकरीला तीळ लावून भाकरी बनवली जातात आणि भोगीची भाजी देखील हमखास बनवली जाते. थंडीच्या दिवसामध्ये आरोग्याला फायदेशीर ठरणाऱ्या या भाज्या खाल्ल्या जातात. संक्रांतीच्या पहिल्या दिवशी येते भोगी. तर भोगी भोगी आपण साजरी करत असतो आणि या वर्षी भोगी ही तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेली आहे आणि त्यानंतर चौदा जानेवारीला मकर संक्रांती आहे आणि पंधरा जानेवारीला किंक्रांती आहे. तर भोगीच्या दिवशी जी भोगीची भाजी भाजी बनवली जाते त्या भाज्यांमध्ये कोणत्या भाज्या घ्याव्या आणि कोणत्या भाज्या चुकूनही घेऊ नये, तर याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. मकर संक्रांती हा सण संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि महाराष्ट्रामध्ये तीन दिवस हा साजरा केला जातो. तर पहिल्या दिवशी येते ती भोगी, दुसरी मकर संक्रांती आणि तिसऱ्या दिवशी येते किंक्रात, जिलाच आपण कर असे म्हणतो. तर हा सण वर्षातील पहिला सण, नवीन वर्षातील पहिला सण आहे आणि भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण मानला जातो. या दिवशी इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती आणि अशी मान्यता आहे की वर्षभर बळीराजा आपल्या शेतामध्ये अशीच पिकं काढत रा राहो, अशीच पृथ्वीवरच्या प्राण्यांची आणि माणसांची भूक भागवत राहो, अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवसामध्ये शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असतं आणि त्यामुळे आहारातही त्याचा तितक्याच चविष्टपणे वापर केला जातो आणि म्हणून या दिवशी मिक्स भाजी ही बनवली जाते. या दिवसामध्ये उपलब्ध असणारे आणि शरीराला शरीरामध्ये उष्णता वाढवणारे अनेक पदार्थांचा यामध्ये समावेश केला जातो. भोगीच्या दिवशी ही भाजी बनवायची आहे, पण या दिवशी काही उपाय देखील आपल्याला करायचे आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता करायची आहे. यासोबतच स्नान करून सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे, देवपूजा करायची आहे. या दिवशी आपल्या देवांना, देवघरातील देवांना स्नान घालायचं आहे आणि यासोबतच जेवणामध्ये आपल्याला तिळाचा वापर करायचा आहे. तसेच सकाळी आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला पांढरे तीळ टाकूनच आंघोळ करायची आहे. त्यासोबतच भोगीच्या भाज्यामध्ये आपल्याला काही भाज्या या आपल्याला घ्यायच्या नाही. तसेच या दिवशी देवांना नैवेद्य दाखवताना बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजीचाच नैवेद्य या दिवशी दाखवला जातो. तर या भाजीमध्ये पौष्टिक गुणधर्म हे शरीराला उष्णता देतात आणि त्यामुळे ही भाजी खाल्ली जाते. तर यामध्ये बटाटे, गाजर, वाल, वटाणे, भोपळा इत्यादी भाज्या या मिक्स करून ही भाजी बनवली जाते आणि ही भाजी बनवण्याची जुनी परंपरा आहे. तर या भाजीमध्ये चिमूटभर तीळ टाकावे. तसेच बाजरीची भाकरी बळ बनवत असताना देखील त्या भाकरीला तीळ ला लावून ही भाकरी करावी आणि खूप महत्त्व आहे या गोष्टीला. हिवाळ्यामध्ये मिळणाऱ्या या भाज्या आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात आणि याचाच नैवेद्य देखील आपल्याला देवांना अर्पण करायचा असतो. तर या दिवशी सुवासीन स्त्रीने सुवासीन स्त्रिया या माहेरी येतात आणि जुन्या वाईटाचा नाश करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात आणि तिळगुळ देऊन शुभेच्छा दिल्या जातात. संध्याकाळी नैवेद्य अर्पण करण्यासाठी करण्याआधी आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा तुम्ही कणकेचा किंवा साधी पंती घेतली तरीही चालेल आणि त्यामध्ये आपल्याला दोन वातींची एक वात टाकायची आहे. तुम्ही तिळीचं तेल त्याच्यामध्ये टाकू शकता किंवा साधं तेल टाकू शकता. त्यासोबतच एक छोटी प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही पंती ठेवायची आहे आणि ती प्रज्वलित करायची आहे. त्यासोबतच पंतीमध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, दोन लवंगही टाकायचे आहे आणि दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करून नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे, देवांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर नैवेद्य अर्पण केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी कमी होऊ द्या अशी प्रार्थना करायची आहे. या दिवशी काही भाज्यांचे सेवन हे चुकूनही आपल्याला करायचे आहे करायचे नाही. तर ती कोणती भाजी आहे तर बघा, मसूर डाळ. तर याचे आपल्याला या दिवसा या दिवशी जेवणामध्ये या डाळीचा समावेश करायचा नाही आणि याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यासोबतच कांदा लसूण देखील आपल्याला वर्ज्य करायचा आहे. भाजीमध्ये हे तामशी पदार्थ देखील टाळायचे आहे. त्यासोबतच या दिवशी आपल्याला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तर हे आपल्याला भोगीच्या आदल्या दिवशी देखील आपल्याला करायचे नाही. या वस्तूंचा म्हणजे या भाज्यांचा वापर आपल्याला भोगीच्या आदल्या दिवशी देखील करायचा नाही. म्हणजेच मसूर डाळीचा आणि मांसाहार देखील आपल्याला भोगीच्या आदल्या दिवशी देखील वापर करायचा नाही. तर या गोष्टीची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.